आणि त्यामुळे काय माझं मत आहे की आंतरपीक घेऊन भरघोस उत्पन्न घ्यायला काय अडचण नाही.
नमस्कार, मी अर्जुन पवार. acsen agriscience म्हणजे hyveg कंपनी, या कंपनीचा मी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी. तर आज आपण तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी प्रगतशील शेतकरी संजय गुरव साहेब यांच्या आपण सुमित्रा या काकडीच्या प्लॉटमध्ये आपण आत्ता उभे आहोत. तर त्यांना आपली सुमित्रा ही kakadi कशी वाटली आणि त्यांनी एक खूप चांगल्या पद्धतीने आपल्या द्राक्ष बागेमध्ये आंतरपीक म्हणून आपली सुमित्रा ही kakadi केलेली आहे. तर आपण त्यांना त्याबद्दलचा कसा अनुभव आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं पहिलं नाव सांगा,
नमस्कार. संजय बबन गुरव, मुक्काम पोस्ट तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तुमचं गाव. तर तुम्ही ही सुमित्रा kakadi केलेली आहे, तुम्हाला त्याबद्दलचा कसा अनुभव आला आणि तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली की द्राक्ष बागेमध्ये आपण kakadi करू शकतो, चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो?
कल्पना सुचली म्हणजे द्राक्ष बागाला माल न आल्यामुळं काहीतरी आंतरपीक करायचं म्हणून हा प्रयोग केला.
प्रयोग केलेला आहे. तर तुम्हाला ह्या काकडीबद्दल कसं वाटतंय, म्हणजे त्याचं शायनिंग असेल, त्या फळाची क्वालिटी असेल किंवा जी kakadi आहे तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं, किंवा त्याच्या प्रत्येक पानाला जे काही सेटिंग आहे, तुम्हाला ह्या काकडीबद्दल जो अनुभव आला तो आपल्याला जे शेतकरी मित्र त्यांना सांगा.
आमचे कन्सल्टंट ओंबाई सर यांनी ह्या व्हरायटीबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं. hyveg कंपनीची सुमित्रा हे वाण नवीन आहे, त्यामुळे त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही ही लागवड केली.
सुमित्रा लागवड केली, किंवा तुम्हाला अजून ह्या काकडीबद्दल काय काय आनंद आला तेही सांगा.
नाही, आता लागण केल्यापासून त्याचे म्हणजे वाढ किंवा फळधारणा ही अगदी म्हणजे योग्य प्रमाणात वाटते.
बर,
फळाची सुद्धा पोसवण्याची क्षमता सुद्धा योग्य आहे. आता म्हणजे तूर्त एक दोन तोडे झाले, एक 500 किलोच्या दरम्यान अंदाजित उत्पादन मला वाटतं 50 ते 55 दिवसापर्यंत निघालेलं आहे.
उत्पन्न निघालेलं आहे. ओके, हां,
आता इथून पुढं फळधारणा आणि फळाची साईज वाढल्यामुळं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल.
वाढ होईल. ह्याच्या सेटिंग मध्ये कसं काय?
सेटिंगमध्ये जरा सुरुवातीला थोडं आम्हाला अडचण आली, कारण थंडीचा पिरियड असल्यामुळं ह्यानं वाढ घेतली नाही, म्हणावंसं ते झाडानं पिकअप घेतला नाही, त्यामुळे जरा थोडं हे वाटलं.
थंडीच्या ओके, थंडी वाढला.
म्हणजे चालू होण्याचा कालावधी वाढला.
हा वाढलं.
हां,
थंडीच्या आता इतकी थंडी पडते, दुपारचं ऊन पडते, परत आणि थंडी पडते, म्हणजे वातावरणामध्ये बदल होते, तरी त्याच्या मानानं ही व्हरायटी त्या वातावरणाला कशी आहे?
बदल आहे, हो निश्चित. हो, सूट होईल असं वाटतंय आता इथून, म्हणजे खात्रीशीर वाटतंय, कारण ही जी आपण समोर बघतोय ही आता सलग मला वाटतंय एक 4 ते 5 फळ आहे, जरा कमी ते आज उद्या असं सिक्वेन्स तर तोडता येतील.
इथून घ्या.
पाक अगदी सुरुवातीपासून आहे.
तर तुम्ही ज्या पद्धतीनं आपल्याला सांगितलं की ह्या सुमित्रा काकडीची क्वालिटी असेल किंवा त्याची सेटिंग असेल जी चांगल्या पद्धतीनं आहे, तर तुम्ही इतर जे शेतकरी आहेत जे लागवड करणार आहेत किंवा म्हणजे आता सध्या जास्त पावसामुळं लोकांच्या बागा म्हणावं अशा चांगल्या आलेल्या नाहीत, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना किंवा जे अजून नवीन kakadi लागवड करणार आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्या सुमित्रा काकडीबद्दल काय म्हणजे तुम्ही काय सांगू शकता?
आता असं झालंय की शक्यतो द्राक्ष बागेचं यावर्षी 50% म्हणजे उत्पन्न घटलेलं आहे.
ओके.
आंतरपीक म्हणून उत्पन्न घेण्यासाठी शेतकऱ्यांचं एक महत्त्वाचं साधन म्हणून ही काकडीचं प्रयोग करणं गरजेचं, काळाची गरज म्हणून ठरेल सुद्धा.
ओके. ओके.
आणि त्याचं उत्पन्न आणि आंतरपीक असल्यामुळं वरच्या आपल्या द्राक्ष बागेला तर त्याचा काहीच दुष्परिणाम नाही.
नाही.
आहे तर आहे, आपण ते एप्रिल कटिंगपर्यंत वरची ही करणारच आहे. आणि त्यामुळे काय माझं मत आहे की आंतरपीक घेऊन भरघोस उत्पन्न घ्यायला काय अडचण नाही.
ओके, धन्यवाद.
ओके, आभार.